चिपळूण खेर्डी एमआयडीसी मधील 3M paper मिलला भीषण आग. अचानक लागलेल्या आगीमुळे अनेकांची उडाली तारांबळ. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचा गाड्या घटनास्थळी दाखल. कर्मचाऱ्यांना सुरक्षितस्थळी हलवले. मात्र सदरच्या आगीमुळे मोठ्या प्रमाणात कंपनीचे नुकसान झालेले आहे. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि त्वरित आग विझवण्याचे प्रयत्न सुरू झाले. कर्मचाऱ्यांची तारांबळ उडाली, मात्र ह्याच वेळी कर्मचाऱ्यांना सुरक्षितस्थळी हलवण्यात आले. जवळपास अर्धा तास ते एक तास आग सुरू होती, मात्र अग्निशमन दलाच्या साहाय्याने आग विझवण्याचे प्रयत्न सुरू होते. गुहागर विजापूर मार्गावरील खेर्डी एमआयडीसी वसलेली आहे आणि याच खेर्डी एमआयडीसीमध्ये 3M paper mill गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी काम करत आहे. आपण पाहिलं तर आज दुपारी 12:30च्या दरम्यान या ठिकाणी भीषण आग लागली आणि आगीमध्ये अनेक जणांची तारांबळ उडाली.
3M paper mill,
आगीचा भडका खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे नेमकं आता करायचं काय हा प्रश्न कर्मचाऱ्यांसमोर उभा होता.
Kherdi MIDC.
मात्र त्याचवेळी अग्निशमक दलाला पाचारण करण्यात आलं आणि त्या दरम्यान आग विझवण्याचे प्रयत्न सुरू झाले.
आग विझवण्यासाठी कोणत्याही उपाययोजना नाही.
अशावेळी ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली आणि कर्मचारी जे अडकले होते त्यांना बाहेर काढण्यात आलं आणि त्या कर्मचाऱ्यांना सुरक्षितस्थळी हलवण्यात आलं. मात्र त्यानंतर अग्निशमक दलाने जे काय दाखवलं होतं, शर्थीचे प्रयत्न केले होते, त्या प्रयत्नानुसार या ठिकाणची आग विझवण्यात आली आहे. जवळपास अर्धा ते एक तास हा सगळा आगीचा खेळखंडोबा सुरू होता. त्याच्यामध्ये कंपनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून खेर्डीतील 3M paper mill काम करत आहे. मात्र ह्या दरम्यानच्या काळात आपण जर आगीचा भडका पाहतोय, ज्वाला पाहत आहेत, ज्वाला ते दिसून येत आहेत, ते पाहता आगीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात होतं. त्यामुळे भीषण आग लागलेली आहे आणि आगीमध्ये जरी जीवितहानी झाली नसती तरी मोठ्या प्रमाणात वित्तहानी झालेली आहे. आता आग विझवण्याचे प्रयत्न सुरू होते, आग विझलेली आहे. मात्र नुकसानीचा आकडा किती येतो हे पाहणे तितकेच गरजेचं आहे.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.